Hello friends, Meera's Maths Corner मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुणे SRPFमधला एक प्रश्न बघत आहोत. हा प्रश्न बऱ्याच परीक्षांमध्ये विचारला जातो, वेगवेगळ्या भागांमध्येही विचारला गेलेला आहे. तर बघूयात आपण प्रश्न काय आहे. एका फुलांच्या करंडीमध्ये काही फुले आहेत. या फुलांचे प्रत्येकी 30 किंवा 40 किंवा 50 फुलांचा एक असे हार बनवले तर प्रत्येक वेळेस हार पूर्ण होण्यास 5 फुले कमी पडतात, तर त्या करंडीत कमीत कमी किती फुले असतील? आता याच्यामध्ये एक शब्द वापरलेला आहे, कमीत कमी. ठीक आहे, कमीत कमी किती फुले असतील. कमीत कमी असा ज्यावेळेस शब्द असतो त्यावेळेस आपण जे दिलेली संख्या आहे त्या संख्यांचा काय काढतो, लसावी काढतो. आणि ज्यावेळेस याच्या ठिकाणी कमीत कमीच्या ठिकाणी जास्तीत जास्त असेल त्यावेळेस तुम्हाला काय काढायचं आहे, त्याचा मसावी काढायचा आहे. आता इथं किती फुलं दिलेली आहेत बघा, तिथं 30 फुलांचा, 40 फुलांचा आणि 50 फुलांचा हार बनला जातो. मग या सगळ्यांचा तुम्हाला काय काढायचं आहे, लसावी काढायचा आहे. असा कोणता कॉमन नंबर आहे की त्याला ह्या पूर्ण संख्यांनी भाग जातो, तर 5 आहे, 5 सक 30, 5 8 40, 5 10. नंतर बघा पुन्हा 2 ही संख्या आहे, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10. आता नंतर कॉमन कोणताच नंबर नाही, म्हणजे पहिल्यांदा 3नी भाग घालवा आणि नंतर काय करा, याला 4ने भाग घालवा आणि नंतर इथं तुम्हाला 5ने भाग घालवायचं. ठीक आहे, म्हणजेच ह्याचा लसावी काय झाला बघा, लसावी बरोबर काय असणार आहे, 5 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले 4 गुणुले 5. 5 2 10, 10 3 30, 30 गुणुले 4 120 होतात आणि 120 गुणुले हा शेवटचा 5 म्हणजेच 12 पंचे 60, 600 ही काय झाला त्यांचा लसावी झाला. ठीक आहे, आता बघा लसावी जर 600 झाला असेल तर प्रत्येक वेळेस 5 फुले कमी पडतात, हे तुम्हाला दिलेलं आहे, ही कंडिशन दिलेली आहे, 5 फुले कमी पडतात. ठीक आहे, म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे, हे जे 600 आहे त्याच्यामधून तुम्हाला 5 वजा करायचं आहे, म्हणजे हे किती येईल, 595. ठीक आहे, हे तुमचं उत्तर असेल. पण तुम्ही जर ऑप्शनमध्ये बघितलं तर तुम्हाला ऑप्शन काय आहेत, 1195, 1125, 545 आणि 595. बघा याच्यामध्ये 595 हे तुमचं उत्तर आहेच, पण याच्यामध्ये एखादा विद्यार्थी म्हणेल की 1195 का नाही, 1195 ही उत्तर येऊ शकतं, कारण याच्यामध्ये जर तुम्ही अधिक 5 केले तर 1200 येतात आणि 1200 हा सुद्धा काय, 1200ला सुद्धा काय 30, 40 आणि 50 या संख्यांनी भाग जातो. पण याच्यामध्ये तुम्हाला हे उत्तर का नाही, तर तुम्हाला प्रश्नामध्ये विचारले कमीत कमी किती फुले असावीत, 595 फुले असावीत, हे तुमचं फायनल उत्तर असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.